रिदा कॉस्मेटिकचे संचालक इम्रान शेख यांच्या वतीने घेण्यात आला सेमिनार. रिदा कॉस्मेटिकचे संचालक इम्रान शेख यांच्या वतीने 14 ऑगस्ट रोजी साक्री रोडवरील हॉटेल सरगम रेसिडेन्सी येथे वन डे ग्रँड सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तब्बल 295 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. प्रत्येक विद्यार्थ्यांना 2000 रुपये रिटर्न गिफ्ट देण्यात आले. या सेमिनारमध्ये international makeup artist Amisha Salunkhe ma'am यांनी व हेअर आर्टिस्ट विक्की जाधव सर यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले आणि मार्गदर्शन केले. या सेमिनारमध्ये अनेक विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघायला मिळाले. या सेमिनारच्या यशस्वीतेसाठी नमिरा मेकअप ओव्हरच्या संचालिका शबनम मॅम यांनी अधिक परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे प्रिया मेहता, अनिता राजपूत, अन्नपूर्णा महिला एज्युकेशनचे संचालक धामणे सर, लीला धामणे, मिनल माळी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुंबईचे सुहास जाधव सर यांनी केले व विलास सर, मोहसिन पटेल सर, रश्मी लोढा, दीपाली मॅम, श्यामल सुरते, वर्षा मॅम, सलीम शहा, आसिफ मलिक, समीर मेमन यांच्यासह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं अमीषा सालुंखे मुंबई से आई हूँ और मैं आज यहाँ पे वन डे सेमिनार ऑर्गेनाइज KIA था इमरान जी ने और वहाँ पे 150 से ज़्यादा ब्यूटिशियंस आए थे, मेकअप आर्टिस्ट आए थे और आज यहाँ पे मैं उन लोगों को एक ऐसा टेक्निक सीखा जिसे रिवर्स काउंटिंग बोलते हैं, जो कम समय में आप अच्छा मेकअप कैसे कर सकते हो, क्योंकि छोटे कस्बों में, ग्रामीण भागों में दुल्हन को रेडी करने के लिए टाइम नहीं मिलता. तो आज हमने ये से बहुत सारे क्विक टेक्निक दिखाए ताकि वो अपना काम बहुत बेहतरीन तरीके से करे और सारे लोग बहुत सेटिस्फाइड थे. यहाँ पे नियोजन भी बहुत अच्छा था, तो मुझे यहाँ पे आके बहुत खुशी हुई और इमरान जी से कहूँगी कि ऐसे कार्यक्रम का नियोजन बार बार करते रहे. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव विकी जाधव आहे. आज मी धुळे येथे रिदा कॉस्मेटिक आयोजित लुक अँड लर्न सेमिनारसाठी आलो होतो. आज जवळजवळ धुळ्यामध्ये 160च्या वरती ब्युटिशियन इथे होत्या. खूप चांगला ब्युटिशियनला पण अनुभव आला आणि मी ह्या ठिकाणी एक क्रिएटिव्ह हेअरकट आणि इझी टेक्निकमध्ये हायलाईट हे असे शिकवलेले आहेत.
आज साक्री रोड या ठिकाणी खूप सुंदर आणि भव्य असं मेकअप सेमिनार आणि इंटरनॅशनल हेअर कट्स आणि हेअर कलर थेरपी असं सुंदर असं सेमिनार झालं आहे. या माध्यमातून आम्हाला लाभलेलं सगळ्यात महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजेच आमच्या international celebrity makeup artist Amisha Salunkhe madam. याशिवाय आमचे खांदेचं सुपुत्र म्हणजे हेअर एक्सपर्ट विकी जाधव सर आणि ऑफकोर्स रिदा कॉस्मेटिक यांच्या आयोजनाने, यांच्या संयोजनाने आणि त्याशिवाय नमीरा मेकओव्हर यांच्या माध्यमातून हा आजचा इव्हेंट आयोजित करण्यात आला होता. या इव्हेंटला 300 ते 400 महिलांनी सहभाग दर्शवला. याशिवाय सगळ्या होतकरू महिला आणि या मेकअप क्षेत्रामध्ये, या पार्लर क्षेत्रामध्ये अग्रेसर असे लोकांचा आम्हाला सहभाग लाभला. याशिवाय बरेच काही स्पॉन्सर जे की मुंबईहून आमच्यामध्ये आले होते. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मेकअपमध्ये अजून तुम्ही काय करू शकतात आणि नवीन टेक्निक काय असते असं आम्हाला शिकायला मिळालं. यासाठी मनपूर्वक रिदा कॉस्मेटिक यांच्या माध्यमातून आम्ही अमिषा मॅडम यांनी विक्की सर यांचा आम्ही धन्यवाद करू होत आहे. तर नक्कीच रिदा कॉस्मेटिकचं आपल्या इथे खूप मोठं असं दालन तयार होतं आहे, तिथे अकॅडमी तयार होते आणि नवनवीन टेक्निक तुम्हाला शिकायला मिळतील. तर नक्कीच याबद्दल तुम्ही इम्रान सर यांच्याशी संपर्क करू शकतात किंवा मॅडमसोबत संपर्क करू शकतात आणि याच्या पुढच्या अजून काही नवीन उपक्रम हे राबवणार आहेत हे तुमचं.